नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातील 1-2 गुंठे जमिनींचे व्यवहार हे परत सुरू झालेले आहेत. नेमकी याच विषयाची खोलवर माहिती आपण जाणून घेण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. नेमकी 1-2 गुंठे खरेदीची परवानगी जी मिळाली आहे ती कोणत्या गोष्टींकरता मिळाली आहे, त्याची प्रोसेस काय आहे आणि त्यामधील अटी शर्तींची इत्यंभूत माहिती घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की Join करा. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शासनाने 14 मार्च 2024 रोजी एक अधिसूचना जाहीर केलेली आहे. यात 1959चा मुंबई धारण तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबतचे नियम हे सुधारित केलेले आहेत. या सुधारित नियमामुळे काही विशिष्ट कारणांसाठी आपल्याला जे आहेत तुकडेबंदीचे व्यवहार किंवा 1-2 गुंठेचे व्यवहार हे करता येत असतात. ते नेमक्या कोणत्या गोष्टींसाठी आपल्याला 1-2 गुंठे व्यवहार करता येतात आणि ते शासन मान्य करण्यात आले ते समजून घेऊया. सर्वप्रथम शेतरस्ता, विहीर, शिल्लक तुकडे व घरकुल योजना यांना तुकडेबंदी कायद्यातनं आता सूट देण्यात आलेली आहे. त्याकरता आपल्याला काही अटी शर्ती या पाळाव्या लागणार आहेत. सर्वप्रथम आपण समजून घेऊया नेमका तुकडा म्हणजे काय, की ज्याला तुकडेबंदीमधनं परवानगी घ्यावी लागत असते. तुकडा म्हणजे जिरायत जमिनींसाठी 20 गुंठे किंवा बागायत जमिनींसाठी 10 गुंठेपेक्षा कमी क्षेत्रफळ असलेला भूखंड याला तुकडा म्हणण्यात येतं. 8 ऑगस्ट 2023च्या नियमानुसार महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये हे प्रमाणभूत क्षेत्र हे लागू करण्यात आलेलं आहे. समजून घेऊया शासनाने जी gunthewari खरेदीला परवानगी दिली आहे, जे काही 4 प्रकार मी सांगितले त्यानुसार आपण कशा पद्धतीने प्रोसेस करू शकतो. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊया शेतरस्त्यासाठी जमिनींचे हस्तांतरण किंवा 1-2 गुंठे खरेदीचा व्यवहार हा कशा पद्धतीने होऊ शकतो. सर्वप्रथम आपण समजून घेऊया शेतरस्ता म्हणजे नेमकं काय असतं. एखाद्या शेतजमिनीसाठी वापरला जाणारा रस्त्याला आपण शेतरस्ता असं म्हणत असतो. याकरता आपण कोणकोणत्या परवानगी आणि अटी शर्तींची पूर्तता करणं आवश्यक आहे ते समजून घेऊया. आपल्याला शेतरस्त्यासाठी जर जमीन खरेदी करायची असेल तर त्याकरता आपल्याला अर्ज नमुना 12 मध्ये हा अर्ज करावा लागणार आहे.
यामध्ये जमिनीचे जो काही सर्वे नंबर, गट नंबर असेल तो आपल्याला लिहावा लागणार आहे. त्यानंतर क्षेत्रफळ, रस्त्याची लांबी, रुंदी याचा तपशील आपल्याला द्यावा लागणार आहे. प्रस्तावित रस्त्याचा नकाशा व सहधारकांची परवानगीचे प्रमाणपत्र आपल्याला जोडावे लागेल. त्यासोबत जर जमीन वर्ग 2 प्रकारची असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी देखील आपल्याला घ्यावी लागणार आहे. जमिनीचे अचूक स्थान दर्शवणारे जिओ कॉर्डिनेट म्हणजे अंशांश व रेखांश आपल्याला इथे नमूद करावे लागतील. खरेदीदाराकडे किमान प्रमाणभूत क्षेत्र असणे आवश्यक आहे. नोंदणीकृत खरेदी दस्तासोबत जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी जोडणे आपल्याला बंधनकारक येथे असणार आहेत. शेतरस्त्यासाठी जमिनीचे हस्तांतरण करत असताना महत्त्वाची अट जी आहे ती म्हणजे ही जी मंजुरी असणार आहे ती फक्त 1 वर्षाकरता वैध असेल आणि जास्तीत जास्त मुदत 2 वर्षापर्यंत आपल्याला वाढवता येईल. जी काही मंजुरी शेतरस्त्यासाठी देण्यात आलेली आहे ती मंजुरी फक्त शेतरस्त्याकरताच आपल्याला वापरता येईल. त्या जमिनीचा व्यवहार झाल्यानंतर ती जमीन आपल्याला इतर कोणत्याही कारणासाठी वापरता येणार नाही. जर जमीन आपण शेतरस्त्यासाठी जर खरेदी केली असेल तर ती जमीन फक्त आपल्याला शेतरस्त्यासाठीच वापरावी लागणार आहे. आता आपण बघूया जो काही दुसरा पर्याय शासनाने आपल्याला दिलेला आहे 1-2 गुंठे जमीन खरेदी करण्याचा, तो म्हणजे विहिरीसाठी जमिनीचे हस्तांतरण. सर्वप्रथम शासनाने जी काही परवानगी दिली आहे ती विहिरीसाठी दिलेली आहे, ज्याकरता आपण कोणत्याही जमीन घेऊन तेथे विहीर खोदणं आवश्यक असणार आहे. तर विहिरीसाठी 1 ते 5 गुंठे जमीन खरेदी करण्याच्या अटी शर्ती काय आहेत ते समजून घेऊया. सर्वप्रथम नमुना 12 मध्ये आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. यामध्ये विहिरीचा व्यास फुटांमध्ये किती असेल ते लिहायचं आहे. भूजल सर्वेक्षणाचा अहवाल व जिओ कॉर्डिनेट जोडणे आपल्याला आवश्यक आहे. सहधारकांचे संमतीपत्र आवश्यक असणार आहे. वर्ग 2 ची जमीन जर असेल तर हस्तांतरणासाठी आपल्याला सक्षम प्राधिकरणाची परवानगी घ्यावी लागणार आहे. आपल्याला विहिरीसाठी जास्तीत जास्त 5 आर पर्यंत जमिनीचे हस्तांतरण हे शासनाने मान्य केलेलं आहे. जमिनीच्या सातबाऱ्यावरती विहिरींसाठी मर्यादित अशी नोंद सुद्धा या व्यवहारानंतर करण्यात येणार आहे. विहिरींसाठी जमिनीचे हस्तांतरणातील महत्त्वाची जी अट आहे ती म्हणजे हे जे काही हस्तांतरण असेल ते आपल्याला 1 वर्षासाठी वैध असेल आणि जास्तीत जास्त मुदत ही 2 वर्षे वाढवली जाऊ शकते. विहिरीसाठी जर जमीन आपण खरेदी केली तर ती जमीन आपल्याला विहिरींकरताच वापरावी लागणार आहे, इतर कोणत्याही कामाकरता वापरता येणार नाही. जी विहीर आहे ती 1 वर्ष मध्ये आपल्याला तिथे खोदावी लागेल आणि जास्तीत जास्त पुढील 2 वर्षात आपल्याला तिथे विहीर खोदून ती विहिरीसाठीच त्याचा वापर हा शासनाने मर्यादित केलेला आहे.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला तिसरी जी शासनाने परवानगी दिलेली आहे 1-2 गुंठे जमीन खरेदीची, ती म्हणजे भूसंपादनानंतर उरलेले किंवा शिल्लक असलेला जो काही तुकडा आहे तो आपण खरेदी करू शकतो. तर त्याची सविस्तर माहिती समजून घेऊया. कधी कधी सरकारी भूसंपादनानंतर शेतकऱ्याजवळ प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमीन ही शिल्लक राहते. ती जमीन ना फायदेशीर शेतीसाठी वापरता येते ना विक्री करता येते. आता ती जमीन कशा पद्धतीने आपण उपयोगात आणू शकतो किंवा खरेदी करू शकतो त्याच्या अटी शर्ती आपण बघूया. अर्ज नमुना 12 मध्ये आपल्याला अर्ज करावा लागेल व त्यासोबत आपल्याला भूसंपादनाशी संबंधित सर्व कागदपत्र ही जोडावी लागणार आहे. वर्ग 2 जमिनींसाठी प्राधिकाऱ्यांची परवानगी ही आपल्याला घ्यावी लागणार आहे. जी मंजुरी मिळणार आहे हा तुकडा खरेदी करण्यासाठी ती 1 वर्षासाठी वैध असणार आहे आणि ज्याकरता आपण ही परवानगी किंवा हा तुकडा खरेदी करणार आहोत त्याचकरता ती जमीन आपल्याला वापरता येणार आहे. आता चौथा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घरकुल योजनेसाठी तुकडा जमीन खरेदी ही आपल्याला करता येणार आहे. सर्वप्रथम घरकुल योजना म्हणजे काय? केंद्र आणि राज्य सरकारच्या ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी जमिनीची गरज असलेल्या लाभार्थ्यांना हे हस्तांतरण करता येईल. याकरता अटी शर्ती काय आहेत त्याही आपण समजून घेऊया. अर्ज नमुना 12 मध्ये आपल्याला हा अर्ज करावा लागणार आहे. अर्जदाराला घरकुल योजनेचा लाभार्थी असल्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. जमीन निवासी वापरासाठी योग्य असल्याचा व पोहोच रस्ता असल्याचा पुरावा आपल्याला अर्ज करताना सोबत जोडावा लागणार आहे. त्यासोबत सहधारकांची संमती घ्यावी लागणार आहे. वर्ग 2 जमिनीसाठी प्राधिकाऱ्यांची परवानगी येथे सुद्धा आवश्यक आहे. कमीत कमी 1000 चौरस फूट जमिनीचे हस्तांतरण करता येणार आहे. याकरता परवानगी असेल. घरकुलासाठी जर आपण जमीन खरेदी करत असू तर त्याकरता महत्त्वाची अट आहे ती म्हणजे आपल्याला 1 वर्षाच्या आत किंवा जास्तीत जास्त मुदतवाढ घेऊन 2 वर्ष मध्ये आपल्याला तेथे घरकुल बांधणं आवश्यक आहे. जर जमीन आपण घरकुलासाठी जर खरेदी केली असेल तर घरकुलासाठीच आपल्याला त्या जमिनीचा वापर करता येईल. जर आपण घरकुलासाठी त्या जमिनीचा वापर केला नाही तर तो व्यवहार शासन रद्द करू शकतो, अशी ही महत्त्वाची अट आहे. आपण आज त्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की आपल्याला 1 ते 5 गुंठे जमीन खरेदी विक्रीची परवानगी ही शासनाने दिलेली आहे. तसा कायदा सुद्धा विधानसभेत आणि विधान परिषदेत शासनाने पास केलेला आहे. पण जो काही वापर आहे तो लिमिटेड आपल्याला 4 गोष्टींकरताच करता येणार आहे. ती म्हणजे शेतरस्त्यासाठी, विहिरीसाठी, शासनाने भूसंपादन केल्यानंतर उरलेल्या जमिनीचा तुकडा खरेदी करण्यासाठी किंवा आपल्याला घरकुल योजनेच्या लाभासाठी हा 1 ते 5 गुंठेची जमीन खरेदी विक्री करता येणार आहे. ही महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.